माननीय न्यायमूर्ती महोदय, मी प्रतिवादी मुलाच्या वतीनं उपस्थित आहे. या प्रकरणात अत्यंत स्पष्ट आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की
नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. आपण एका व्हिडिओ पोस्ट केलेला होता की जर एखाद्या मुलीने प्रेमविवाह केला तर तिला हक्कसोडपत्र जर तिच्याकडून घ्यायचं असेल तर ते 100 रुपयाच्या स्टॅम्पवर घेतलं तर चालेल का आणि त्याचे काय परिणाम होतील त्या मुलीच्या हक्काच्या संदर्भामध्ये. तर त्या अनुषंगाने आपल्याला एक प्रश्न असा विचारण्यात आलेला होता जो एक्झॅक्टली त्याच्या अपोजिट आहे. तर तो म्हणजे की मुलानेच जर का स्वतःहून जर प्रेमविवाह केला, कुटुंबाच्या मर्जीच्या विरुद्ध केला आणि तो प्रेमविवाह करून आला तर त्या मुलाला त्या मिळकतीमध्ये काही हक्क मिळतात का, का मुलाचे हक्क जे आहेत ते संपुष्टात येतात? तर मित्रांनो, याबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र adv kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर, जो तुमच्या हक्काचा चॅनल आहे, जिथे मराठी भाषेतून साध्या सोप्या भाषेमधून आपल्या मनातल्या कायदेशीर प्रश्नांची, क्लिष्ट प्रश्नांची साध्या भाषेमध्ये आपल्याला उत्तरं मिळतात. तर हा जो प्रश्न होता की मुलानं जर प्रेमविवाह केला तर मुलाचा मिळकतीवरचा हक्क संपुष्टात येतो का आणि मुलाला जर घरात आपण नाही घेतलं तर मुलाच्या घरावरचे हक्क काय आहेत. तर इथं सुद्धा जे प्रचलित कायदे आहेत, एक्झिस्टिंग लॉज जे आहेत ते सर्व ॲप्लिकेबल आहेत. केवळ प्रेमविवाह केला म्हणून जे हक्क त्या मुलाचे आहेत तर त्या हक्काला कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. तर आता आपण उदाहरण जर द्यायचं झालं तर मिळकत जर वडिलार्जित असेल तर त्या मिळकतीमध्ये मुलाला बाय बर्थ राईट येतो, जन्मतः हक्क प्राप्त येतो, तो प्राप्त होतो, तो त्या मिळकतीचा सहहिस्सेदार होतो. तर अशा प्रकारचा प्रेमविवाह केल्यामुळं त्याचे जे बाय बर्थ राईट आहे जो ॲज अ को पार्टनर तर ते संपुष्टात येत नाहीत, त्याचे ते हक्कसुद्धा तसेच राहतात. तसेच जर का वारसा हक्काने जे त्याला राईट्स मिळतात ते सुद्धा तसेच राहतात. घरजागा जर का वडिलार्जित असेल तर त्या घरजागेमध्ये त्याचे जे राईट्स आहेत ते तसेच राहतात, त्याच्यामध्येही कोणता फरक पडत नाही. पण जर का मिळकती वडिलांच्या स्वकष्टार्जित असतील तर त्या स्वकष्टार्जित मिळकतीमध्ये मग ती शेतजमीन असो किंवा ती घरजागा असो तर त्यामध्ये मात्र त्या वडिलांच्या हयातीमध्ये, वडील जिवंत असताना त्या मुलाला कोणत्याही प्रकारचा हक्क जो आहे तो कायद्याने मागता येत नाही. आणि वडिलांनी जर ती मिळकत त्यांच्या हयातीमध्ये त्या मिळकतीची विल्हेवाट लावली, आता विल्हेवाट लावणे म्हणजे नेमकं काय? विल्हेवाट हा शब्द आपण कायदेशीर दृष्टीने वापरत असतो. म्हणजे ती मिळकत जर का कोणाला खरेदी दिली, बक्षीसपत्र दिली किंवा अन्य कोणत्या दस्ताने त्यांनी ट्रान्सफर जर केलेले असेल किंवा त्यांनी मृत्यूपत्र लिहून ठेवलेलं असेल की ही मिळकत माझी स्वकष्टार्जित आहे आणि माझ्या पश्चात ही मिळकत या या व्यक्तींना मिळावी, तर त्या परिस्थितीमध्ये वारसा कायदा लागू होत नाही.
स्वकष्टार्जित मिळकत आणि त्याची योग्य पद्धतीने transfer during the lifetime of the father जर त्यांनी केलेला असेल ते जिवंत असताना, तर तो त्यांचा हक्क आहे, ते कोणालाही देऊ शकतात. आणि जर त्यांनी विल केलेलं असलं, म्हणजे मृत्यूपत्र केलेलं असेल, तर त्या मृत्यूपत्राचा अंमल जो आहे तो त्यांच्या मृत्यूनंतर होतो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण मृत्यूपत्राबद्दल 1 तासाचा सविस्तर व्हिडिओ जो आहे तो आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेला आहे, आपण जाऊन तो पाहू शकता. आपण त्या व्हिडिओमध्ये मृत्यूपत्राबद्दल, मृत्यूपत्राचा जो कायदा आहे म्हणजे लॉ ऑफ will याच्याबद्दल 1 तासाचा एवढा सविस्तर व्हिडिओ आपण केलेला आहे की ज्याच्यामध्ये मृत्यूपत्र कोणकोणत्या प्रकारे करता येतं, कोण करू शकतो, मृत्यूपत्राचे प्रकार, त्यामध्ये कोणतं मजकूर पाहिजे, कोणतं मृत्यूपत्र कायदेशीर होतं, कोणतं बेकायदेशीर होतं, मृत्यूपत्र रजिस्टरच केलं पाहिजे का, मृत्यूपत्र अनरजिस्टर असलं तर चालतं का, ह्या सर्व गोष्टी त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. त्यामुळं जर का मृत्यूपत्र जरी केलेलं असेल तरीसुद्धा जे वारस आहेत ते त्यांचा हक्क त्या स्वकष्टार्जित मिळकतीवर राहत नाही. त्यामुळं जो एक्झिस्टिंग राईट आहे मुलाचा, म्हणजे जो अस्तित्वात त्या मुलाला राईट आहे, सध्या त्या मुलाला कायद्याने जे जे हक्क अधिकार आहेत तर त्याच्या त्या हक्कावर केवळ प्रेमविवाह केल्यामुळं कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, फरक होत नाही किंवा त्या मुलाचे हक्क जात नाहीत. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल आणि आवडली सुद्धा असेल. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास आणि आपण जर व्हिडिओ हा कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला कलरचा आणि स्टार असलेलं एक हाईप नावाचं बटन दिसेल, हाईप, तर हे क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे आपल्याला द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि आपण जर का अद्याप फेसबुक आणि इंस्टाग्रामवर कोर्ट कचेरीचं जे पेज आहे, प्रोफाईल्स आहेत, त्याला जर फॉलो केलेलं नसेल तर त्यालाही फॉलो करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.